उद्या राज ठाकरे यांची काही अपक्ष, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे काही इच्छुक उमेदवार भेट घेणार. राष्ट्रीय पक्षाचे आठ ते दहा पदाधिकारी आमच्या संपर्कात आहेत. मनसे राज्य उपाध्यक्ष तथा जालना जिल्हा निरीक्षक रतनकुमार इचम यांची माहिती. जालन्याच्या राजकारणात राज ठाकरे यांच्या दौऱ्यामुळे उलथापालथी. उद्या राज ठाकरे यांची काही अपक्ष, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे काही इच्छुक उमेदवार भेट घेणार आहेत. उद्या मनसे पक्ष प्रमुख राज ठाकरे या उद्या जालना दौऱ्यावर आहेत. त्या दरम्यान राष्ट्रीय पक्षाचे आठ ते दहा पदाधिकारी राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत. राष्ट्रीय पक्षाचे आठ ते दहा पदाधिकारी आमच्या संपर्कात आहेत, अशी मोठी माहिती मनसेचे राज्य उपाध्यक्ष तथा जालना जिल्हा निरीक्षक रतनकुमार इचम यांनी जालन्यात पत्रकारांशी बोलताना दिली आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे जालन्याच्या राजकारणात राज ठाकरे यांच्या दौऱ्यामुळे उलथापालथी झाल्या आहेत.
हो, आहेत ना.
कुठल्या पक्षातले? नाव नका सांगू, पण पक्षातून कोणत्या ते तर सांगू शकता ना तुम्ही.
पक्ष तरी
नाही, ते गोपनीय थोडं सांगू तुम्हाला नंतर.
नाव नाव नाही, नाव आम्ही आम्ही शोधून घेऊ नाव कोण आहे ते, फक्त तुम्ही पक्ष सांगा.
कुठल्या पक्षातले इच्छुक आहेत पदाधिकारी तुमच्याकडे येणार?
काही अपक्ष पण आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे पण आहेत, राष्ट्रवादीचे पण आहेत, सगळ्या पक्षांचे आहेत आमच्या संपर्कात.
बीजेपीचं कोणी आहे का?
बीजेपीचं नाही आलं कोणी अजून.
राष्ट्रवादी नेमकी कोणते आहे? शरद पवार गट का शरद पवार गट?
दोन्हींचे आहे.
ते थोडक्यात सगळ्याच पक्षाचे तुमच्याकडे यायला लागले म्हणायचं.
हो, यायला लागले, संपर्कात आहेत आमच्या. मी आठ दिवस आम्ही इथं होतो, सगळं काही लोकांना भेटलो पण आम्ही, पण आम्ही ते नंतर त्यांना सविस्तर आम्ही साहेबांची मुंबईला भेट घेणार.
म्हणजे नाही नाही म्हटलं तरी आता आठ दहा पक्ष आहेत, ते राष्ट्रीय आठ दहा पक्ष आहेत, ते सगळ्याचे एक एक जरी म्हणलं तरी उद्या दहा बारा लोक तुमच्याकडे यायला लागलेत नेते म्हणजे.
हो, संपर्कात आमच्या आहे.
मनसेनं.
हो, पाचही मतदारसंघामध्ये आमच्या पक्षाचे जे काही उमेदवार आहेत त्यांच्याशी चर्चा करतील आणि इतर पक्षाचे काही जे उमेदवार आहेत आमच्या संपर्कात आहेत, आम्ही त्यांची आता नावं नाही स्पष्ट सांगू शकत, पण ते पण साहेबांना येऊन भेटणार आहे.
किती लोक आहेत इतर पक्षाच्या संपर्कात? त्यात काही माजी आमदार वगैरे आहेत का?
माजी आमदार नाही, परंतु ज्या लोकांना उमेदवारी मिळणार नाही तर ते असे बरेचसे लोक आमच्या संपर्कात आहेत. आणि गेल्या आठवड्यामध्ये आमच्या पक्षाच्या वतीनं निरीक्षक म्हणून आम्ही दोघेही आलो होतो. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना न भेटता आम्ही आठ आठवडाभर इथं या जिल्ह्यामध्ये थांबलो. पाचही विधानसभामध्ये आम्ही फिरलो. काही आपले महत्त्वाचे सिनियर पत्रकार असतील, व्यापारी असोसिएशन असेल, अनेक लोकांना आम्ही भेटलो, त्यांच्याकडून सर्व माहिती घेतली आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये परत आम्ही या जिल्ह्यामध्ये आलो. त्यावेळेस आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांची, आमचे चारही जिल्हाध्यक्ष, इतर विंगचे सगळे पदाधिकाऱ्यांची चर्चा केली आणि त्याच्यात आमच्या पक्षाचे काही इच्छुक जे उमेदवार होते त्यांच्याशी चर्चा केली आणि तो अहवाल आम्ही उद्या साहेबांना देणार आहे. साहेब बीडवरून साडेसात वाजता निघतील, नऊ वाजता इथं ह्या शहरामध्ये येतील. आल्यानंतर साधारण बारा एक वाजेपर्यंत त्यांचा प्रोग्राम आटोपेल. नंतर संभाजीनगरला काही नियोजित कार्यक्रमाला ते जातील.
पूर्ण दौरा हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आहे असं म्हणलं तर काही चुकीचं?
हो, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे इच्छुक उमेदवार आहेत आमच्या पक्षाचे त्यांच्याशी चर्चा करणार आणि इतर पक्षाचेही काही लोक आहेत त्यांच्याशी संपर्क साधणार.
तुम्ही स्वतंत्र लढणार हे निश्चित झालं का मग आता?
हो, त्याच्यात काही बदल नाही, आम्ही स्वतंत्र लढणार.
आमचे उमेदवार पण जाहीर झाले ना चार.
एक एक एक.